मराठी सुलभभारती इयत्ता पाचवी एस एस सी बोर्ड पाठ चौथा ही पिसे कोणाची? चला मुलांनो, आज आपण ही पिसे कोणाची हा धडा पाहणार आहोत. मीनूचे घर शेतात होते. ती खेळता खेळता घरापासून खूप दूर आली. मीनूचे घर शेतात होते म्हणजे काय? शेत म्हणजे काय? तर फार्म. तिचं घर शेतात होतं, फार्ममध्ये होतं. ती खेळता खेळता खूप दूर आली. दूर आली म्हणजेच कुठं? दूर मीन्स फार अवे, लांब आली खूप घरापासून. तिला दोन पिसे दिसली. पिसे मीन्स फेदर्स. तिने ती पिसे उचलली. तिला ती पिसे खूप आवडली. म्हणजे काय सांगितलं या पॅरेग्राफमध्ये? तर मीनू, तिचं घर आहे शेतामध्ये. ती खेळता खेळता घरापासून खूप दूर आली आणि तिला रस्त्यात जाता जाता दोन पिसे दिसली. ती तिने उचलली. ती पिसं तिला फार आवडली. तिला वाटे वाटेत एक कोंबडी दिसली. मीनूला वाटले ही पिसे नक्कीच कोंबडीची असणार, म्हणून तिने कोंबडीला विचारले, कोंबडीताई, कोंबडीताई, ही पिसं तुझी आहेत का? तर पहिल्यांदा मीनूला रस्त्यात कोण भेटलं, कोण दिसलं? तर कोंबडी मीन्स हेन. मीनूला वाटलं ही पिसं तिचीच असणार आहेत, म्हणून तिने कोंबडीला विचारलं की कोंबडीताई, कोंबडीताई, ही पिसं तुझी आहेत का? पण पुढे कोंबडी काय म्हणते पहा. कोंबडीने त्या पिसांकडे निरखून पाहिले. नाही ग बाई, ही पिसे माझी नाहीत, असे म्हणून कोंबडी खुराड्यात जाऊन बसली. निरखून पाहणे मीन्स ऑब्झर्व करणे, टू ऑब्झर्व. आणि खुराडं म्हणजे काय? कूप ऑफ हेन. खुराडं म्हणजे कोंबडीचं राहते ते घर. प्रत्येकाला प्रत्येक प्राण्याची जशी वेगवेगळी घरं असतात तशीच कोंबडीचं खुराडं असतं. त्या खुराड्यात ती राहत असते. मग कोंबडीला तिने विचारलं असता कोंबडी काय म्हणाली की हे माझे पीस नाही आहे, हे माझी पिसं नाहीत. आणि ती तसं म्हणून पुन्हा तिच्या घरात म्हणजेच खुराड्यात जाऊन बसली. कुणाची आहेत बरं ही पिसं, असे म्हणत मीनू एक झाडा एका झाडाजवळ आली. तिला झाडावर पांढऱ्या करड्या रंगाचे एक कबूतर दिसले. पुढं काय झालं? तर मीनू विचारच करत होती, कोणाची असतील बरं ही पुस पिसं? मग ती चालता चालता एका झाडाजवळ आली. तिला काय दिसलं? तर तिला झाडावर पांढऱ्या करड्या रंगाचे कबूतर दिसले. पांढरा करडा म्हणजे कुठला? करडा म्हणजे ग्रे कलर. तिला झाडाजवळ एक ग्रे कलरचा, व्हाईट कलरचा कबूतर दिसलं. त्याला पाहून मीनूला वाटले याची तर नाहीत ही पिसं.
तिला दिसलं की या कबुतराची ही पिसं नाही आहेत. तिने कबुतराला विचारले, कबूतर दादा, कबूतर दादा, ही पिसं तुझी आहेत का? कबूतर म्हणाले, नाही ग बाई, ही पिसं माझी नाहीत. कोणाची आहेत बरं ही पिसं? या विचारात मिनू पुढे निघाली. समोरून आपला पिसारा सावरत मोर येत होता. मग काय झालं? ती विचारच करत होती की हा पि पिसं कोणाची बरं असतील. तेवढ्यात तिला समोरून य मोर येताना दिसला. तो आपला पिसारा सावरत होता, म्हणजे काय, रिकवर करत होता. त्याचा जो मोर पंख असतात खूप मोठे, खूप छान असे असतात, ते तो सगळं रिकवर, सावरत असणे म्हणजेच रिकवर करत तो पुढून येत होता. त्याची ऐटदार चाल आणि रंगीबिरंगी लांब सडक पिसारा खूप मोहक दिसत होता. ऐटदार मीन्स ग्रेसफुल. त्याची जे चालणं होतं ते कसं होतं? ऐटदार, ग्रेसफुल आणि रंगीबिरंगी लांब सडक असा त्याचा पिसारा होता. तो खूप मोहक दिसत होता. मोहक मीन्स ॲट्रॅक्टिव्ह दिसत होता. तिने तिने आपल्या हातातील पिसे निरखून पाहिली. ही पिसे नक्की मोराची नाहीत हे तिला जाणवले. मग ती मोराकडं पाहता पाहता आपल्या हातातील पिसांकडं पाहून ऑब्झर्व करू लागली. निरखून पाहणे मीन्स ऑब्झर्व करणे. पाहू लागली. तिला कळालं की ही पिसे काही मोराची दिसतच नाही आहेत. तरीही तिने मोराला विचारले, अरे मोरा, ही पिसे कोणाची आहेत हे तुला माहीत आहे का? मोराने पिसांचे निरीक्षण केले आणि तो म्हणाला, ही पिसं तर बदकाची आहेत. निरीक्षण करणे मीन्स ऑब्झर्व, टू ऑब्झर्व. हां, मग मोराने काय उत्तर दिलं? तर मोराने सांगितलं की ही पिसे कोणाची आहेत? तर ही पिसे बदकाची आहेत. मिनूला खूप आनंद झाला. तिने मोराला विचारले, ब मला बदक कोठे भेटेल? मग मोराने बदकाचा पत्ता दिला. काय झालं मग? मिनूला खूप आनंद झाला की ही पिसं कोणाची आहेत ते तिला कळालं. मग तिने मोराला विचारलं की ही बदक मला कुठं भेटेल, त्याचा पत्ता मला सांग. मग पत्ता मीन्स ॲड्रेस. आणि त्याचे आभार मानून मिनू पळतच नदीवर आली. नदीकिनारी दाट झाडी होती. तिने बदकाला हाक मारली. पुढं काय झालं? तिने धन्यवाद मानले, आभार मानले, thank you बोलली मोराला. आणि त्याच्यानंतर ती नदीकाठी, म्हणजे जिथं नदी असती नदीवरती आली. नदीच्या किनारी मीन्स साईडला, नदीच्या साईडला अशी दाट झाडी होती, दाट डेन्स झाडी होती. तिने बदकाला हाक मारली.
मग बदक झाडीतून बाहेर आले. बद झाडीतून मीन्स थिक वूड, म्हणजे खूप सारी जवळजवळ जी झाडं येतात त्या झाडीतून ते बदक आले. मीनूने त्याच्यासमोर हातातील पिसे धरली आणि त्याला म्हणाली, ही तुझी पिसं मला सापडली आहेत. मी तुला शोधत होते. ही घे तुझी पिसं. अशी मीनू त्या बदकाला पाहताच त्याला म्हणाली. बदकाला मीनूचे कौतुक वाटले. बदक मीनूला म्हणाले, मीनू, तू माझी पिसं देण्यासाठी इतक्या दूर आलीस, म्हणून ही पिसं तुझ्याजवळच ठेव. एकदा पिसं गळून पडली की ती पुन्हा जोडली जात नाहीत. तुला अशीच वेगवेगळी पिसं सापडली तर ती तू सांभाळून ठेव. नंतर बदक जेव्हा मीनूला भेटतं तेव्हा त्याला खूप आश्चर्य वाटतं आणि कौतुक वाटतं की एवढीशी मुलगी पिसांसाठी, कोणाचं आहे हे देण्यासाठी ती माझ्याजवळ आली, एवढ्या लांब चालत आली. परंतु मग पुढं काय म्हणतं त्या बदक मीनूला की ही जी पिसं आहेत ती एकदा गळून पडली की ती पुन्हा जोडली जात नाहीत. तुला अशीच वेगवेगळी पिसं सापडली तर तू ती सांभाळून ठेव. म्हणजेच आपल्याला वेगवेगळ्या, प्रत्येकाला वेगवेगळ्या गोष्टींचा स म्हणजे सांभाळून ठेवण्याची सवय असते. तशीच ही पण एक छान सवय आहे की वेगवेगळी पिसं गोळा करणं, नाणी गोळा करणं. तसंच ह्या मीनूलाही बदकाने काय सांगितलं की ही पिसं तू सांभाळून ठेव. जसं आपण कित्येक जणांच्या तुम्ही पाहिलं असेल की पुस्तकामध्ये मोराचं पीस आहे, पिंपळाचं पान आहे, ते सांभाळून ठेवलं जातं. आणि मीनूला या गोष्टीचा खूप आनंद झाला की बदकाने मला त्याचं पीस दिलं आणि ती खूप आनंदाने हॅप्पी होऊन तिच्या घरी आली आणि तिने ते दिलेलं बदकाचं पीस तिच्या वहीत ठेवलं.
जर का तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर तुम्ही प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.